नमस्कार रामकृष्णारी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एका सेवेकरीताईंचा अनुभव सांगत आहे. अनुभव नक्की काय आहे? घरात गुरुचरित्राचं पारायण चालू असताना त्यांच्यावर आलेलं हे संकट महाराजांनी थोडक्यावरच निभवलं. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की घरात गुरुचरित्राचं पारायण चालू होतं. वार होता गुरुवार. मी सकाळची सर्व कामे आटपून केंद्रात महाराजांच्या आरतीसाठी गेली होती. केंद्रात जाताना माझ्याबरोबर माझी दोन्ही मुलं, माझे मिस्टर आणि त्या ताई असे आम्ही सर्वजण केंद्रात स्वामींच्या आरतीसाठी गेलो होतो. केंद्रात गेल्यानंतर महाराजांची आरती झाली आणि मग आम्ही घराकडे निघालो. घरी आल्यानंतर माझी जी काही नेहमीची कामे आहेत ती कामे मी करत होती. माझा जो मुलगा आहे तो नवीनच गाडी शिकत होता. त्यांचा मुलगा बघा लहानच आहे, म्हणजे तो आता एक सातवीला ते आठवीचे शिक्षण घेत आहे. मुलगा लहान होता आणि त्याने गाडीची चावी मागण्याचा हट्ट धरला, कारण तो नवीनच गाडी शिकत होता. त्या ताईंनी त्या त्यांच्या मुलाला गाडीची चावी देण्यास नकार दिला, पण मुलगा खूप हट्टी होता. त्याने त्याच्या आईकडून गाडीची चावी घेतली आणि तो गाडी घेऊन सरळ निघून गेला. घरापासून थोडंसं दूर जाताच रस्त्यावरती जो मुरूम टाकलं होता, खडी टाकली होती, रस्त्याचं जे काही काम चालू होतं त्याच्यामुळे रस्त्यावर खडी मुरूम वगैरे टाकलेलं होतं, त्याच्यावर त्याची गाडी गेली. गेल्यानंतरनं ती गाडी जाग्यावर स्लिप झाली आणि ती गाडी खाली पडली. गाडी खाली पडली म्हणजे कडेने जे तारेचं कंपाऊंड केलं होतं त्याच्या गळ्याला ते खूप घासलं आणि गाडी त्याच्याच अंगावर पडली. ते त्यांनी त्या ताईंनी त्यांच्या डोळ्यानेच ते बघितलं. त्या प्रचंड घाबरल्या आणि त्या मुलाकडे गेल्या. तोपर्यंत त्या मुलाला माणसांनी उठवून बसवलं होतं आणि बघत्यात तर त्याच्या गळ्याला खूप जखम झालेली होती. त्यांनी तसेच त्यांच्या मुलाला दवाखान्यात नेलं होतं. दवाखाना केल्यानंतर त्याला घरी आणलं, पण महाराजांच्या कृपेने फार अशी काही वाईट वेळ त्याच्यावर आली नव्हती. घरात गुरुचरित्राचं पारायण चालू होतं. वार गुरुवार होता आणि त्या महाराजांची आरती करूनच घरी आल्या होत्या आणि घरी आल्यानंतरच त्यांच्या घरात ही घटना घडली. त्यांनी त्यांच्या डोळ्याने बघितलं होतं. त्यांना असं वाटत होतं की आता काही खरं नाही. बघा, संकटे आपण गुरुचरित्राचं पारायण करतोय म्हटल्यानंतर आपल्यावर संकट येणार नाहीत का? तर तसं नाही. आपल्यावर येणारे संकट येतच राहतं. तुम्ही कुठेही जा, जगाच्या कोणत्याही पाठीवर जा, तुमच्यावर संकटे येणार म्हणजे येणारच. ती संकटे तुमच्यावर आल्याशिवाय राहत नाहीत, ते कोणीही असो.
कितीही सेवा करणारा असो किंवा आणखी कोणी असो, संकट तर प्रत्येकाला येतच राहतात आणि त्यातूनच आपल्याला पुढे जावं लागतं आणि काहीतरी शिकावं लागतं. पण बघा, महाराजांची जर कृपा आपल्यावर असेल, आपण दररोज महाराजांची सेवा करत असू तर आलेलं संकट आपल्याला ते पेलण्याची सुद्धा शक्ती महाराजच आपल्याला देत असतात. म्हणजे बघा, हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. जी लोकं जी सेवेकरी महाराजांच्या सेवेत आहेत त्यांना पावलोपावली महाराज हा अनुभव देत असतात. तसंच त्या ताईंच्या बाबतीत झालं. त्यांनी त्यांच्या मुलाला पडताना स्वतःच्या डोळ्याने पाहिलं होतं. बघा, सांगताना तुम्हाला ऐकताना फार असं किरकोळ वाटतंय, पण ज्यावेळेस ही प्रत्यक्षात अशी वेळ येते, माणूस स्वतःच्या डोळ्याने बघतो त्यावेळेस तो अनुभव माणसाला अनुभवता येतो. आणि त्या प्रचंड प्रमाणात घाबरल्या होत्या, पण दवाखान्यात नेल्यानंतरनं काहीच नाही, थोडंसं खरचटलं असं डॉक्टरांनी सांगितलं आणि तो मुलगा आता एकदम ठणठणीत बरा आहे. बघा, असं सुद्धा होऊ शकलं असतं की हात मोडतो, पाय मोडतो किंवा आणखी काहीही माणसाला होऊ शकतं. शरीराच्या कोणत्याही ठिकाणी इतका मार लागल्यानंतरनं गाडी अंगावर पडते, त्याचबरोबर कडची तार पूर्ण गळ्याला घासते. बघा, मग किती जखमा अंगाला आपल्या शरीराला व्हायला पाहिजे होत्या, हातपाय मोडायला पाहिजे होतं, पण तसं काहीही घडलेलं नव्हतं. मुलगा प्रचंड घाबरलेला होता आणि त्याला दवाखान्यातून घरी आणल्यानंतर तो एकदम ठीक झाला. पण बघा, घरात गुरुचरित्राचं पारायण चालू असताना सुद्धा हे असं घडलं. त्यांना वाईट वाटलं, पण त्यांना खूप मोठा अनुभव आला महाराजांचा. बघा, म्हणजे आपण ज्यावेळेस सेवेत असतो त्यावेळेस आपल्याला महाराज लढण्याची पेलण्याची किती शक्ती देत असतात. त्यांचं असं म्हणणं होतं, जर माझ्या घरात गुरुचरित्राचं पारायण नसतं, जर हे असं घडलंच असतं तर आज माझ्या मुलाचं काय झालं असतं, किती त्याला लागलं असतं. पण महाराजांची साथ होती, त्यामुळे त्याला थोडक्यावरच ते निभवलं. बघा, तुम्ही ज्यावेळेस सेवा करताना त्यावेळेस संकट आलेली सुद्धा तुम्हाला समजत नाहीत. संकटे येतात आणि ती तशीच परत जातातही. आणि जरी आपल्यावर संकटे आली तर ती पेलण्याची शक्ती महाराज आपल्याला देत असतात. त्यामुळे तुम्ही सेवेत राहा आणि सेवा नक्की करत राहा. कसं होतं, ज्यावेळेस आपण सेवेत असतो त्यावेळेस संकटे येतात आणि ती महाराज आपल्याला पेलण्याची ताकद देत असतात. पण काही वेळेला काय होतं, आपण छोट्या छोट्या गोष्टींना खूप कोलमोडून जातो. घाबरल्यासारखं वाटतं आपल्याला की आता हां हे असं ते तसं, आपण ह्यातून बाहेर पडणं शक्य नाही, खूप मोठं संकट आहे. संकट म्हणजे फक्त शरीराला लागणं एवढंच संकट नसतं. संकटे कोणाच्याही स्वरूपात आपल्यापर्यंत येत असतात. आणि हे संकटे काय येतात हेही मी तुम्हाला सांगते. हे आपलं कर्म, आपण जे काही कर्म करतो या जन्मातील किंवा मागील जन्मातील, आणि जे विधिलिखित आहे ते तर होतच असतं, त्याच्यामुळे ही संकटे येतच राहतात. मग आपण फक्त एकच काम करायचं, आपण पूर्ण वेळ जे कोणतं काम करतो तो महाराजांच्या वेळेत आपण घालवायचा असतो. नामस्मरण करावं, चांगलं चिंतन करावं, मनन करावं. कोणाविषयी मनात आपल्या द्वेष नसावा. कोणाविषयी बघा आपण सवय असते बघा काही लोकांना सतत दुसऱ्यांविषयी वाईट टीका करत राहणं, ह्याचं असं त्याचं तसं. बघा, आपण आपल्या कामात व्यस्त असलो ना तर आपल्याला कोणाचं काहीही घेणं देणं नसतं. आपण आपल्या कामात व्यस्त राहायचं आणि नामस्मरण करत राहायचं. बघा, उगवलेला दिवस तो तर जातोच, पण आपण त्यात काय कमवलं, आपण दिवसभरात महाराजांचं किती नामस्मरण केलं हे महत्त्वाचं आहे. कोणी काय बोललं आपल्याला ह्याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. कोण आपल्याविषयी काय बोलत आहे, आपल्याविषयी काय विचार करतोय, काहीही मनात आणू नका. आपण फक्त आपलं दिवसभराचं काम आणि आपण महाराजांचं नामस्मरण करत राहायचं. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्यायाचं दररोज पठण करा, अकरा माळी जप करा. जर तुम्हाला अकरा माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळ जप केली तरीसुद्धा चालेल आणि तीन अध्याय दररोजचे दररोज पठण करा. आणि दिवसभरात तुम्हाला जसा वेळ मिळेल तुम्ही जे कोणतं काम करता त्यात तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही दररोज नामस्मरण करा. बघा, जर तुम्ही महाराजांचं नामस्मरण केलं, तुम्ही महाराजांना जपलं तर महाराज तुम्हाला नक्कीच जपणार आहेत आणि तुमच्या वाईट वेळेत तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही सेवेत राहा, महाराजांवर विश्वास ठेवा. बघा, असा एक दिवस नक्की येणार आहे की बघा तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर सेवेत असाल ना आणि तुमची खूप दिवसांची एखादी अपुरी इच्छा आहे ती पूर्ण झाली नसेल आणि तुम्ही खूप धडपड करताय की पूर्ण होण्यासाठी, तरीसुद्धा ती पूर्ण होत नसेल, तरीसुद्धा तुम्ही महाराजांवर अविश्वास कधीही दाखवू नका. बघा, महाराजांचं नियोजन फार वेगळंच असतं, कारण महाराजांना तुम्हाला द्यायचं असतं ती लाँग टाईम द्यायचं असतं. म्हणजे बघा, तुम्हाला परमनंट द्यायचं असतं. थोड्या सेवा करून थोडंसं काही करून ते पटकन मिळतं, ते आपल्याकडे फार काळ टिकत नाही. जसं पटकन मिळतं तसं ते पटकनच जात असतं. आणि तुम्हाला जितका उशीर होतोय, तुम्ही खूप धडपड करताय एखादी वस्तू मिळवण्यासाठी, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आणि तरीही ती तुमची इच्छा जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही समजून जा महाराजांना काहीतरी तुम्हाला वेगळं द्यायचं आहे आणि महाराजांवर विश्वास ठेवा आणि तुम्ही सेवा करत राहा. तर हा होता छोटासा अनुभव. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.